नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 27 जिल्ह्यातील पात्र झालेल्या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की मित्रांनो, राज्यातील त्या 27 जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळामध्ये प्रति शेतकरी 25,500 रुपये दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या पहिल्या GRच्या माध्यमातून 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केला आणि त्या शेतकऱ्यांना आता दुष्काळी अनुदान भेटायला सुरुवात झालेली आहे. प्रति शेतकरी 25,500 रुपये अनुदान भेटायला सुरुवात झालेली आहे. परंतु मित्रांनो, राज्य सरकारने दुसरा GR दुष्काळासाठी दुष्काळ म्हणून घोषित केला. दुसऱ्या GRच्या माध्यमातून 27 जिल्ह्यामध्ये दुष्काळ घोषित केला. त्या सर्व महसूल मंडळातील पात्र 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, पात्र महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यातील किती पात्र महसूल मंडळे आहे हे महसूल मंडळाने अपडेट आपण राज्यातील 27 जिल्ह्यातील बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण राज्यातील 27 जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 28 पात्र महसूल मंडळे आहेत. या 48 पात्र महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळे दुष्काळी अनुदानासाठी पात्र केले जाऊ शकतात. दुष्काळी अनुदान या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना मिळू शकते. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील 30 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर 2 तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित करून त्या शेतकऱ्यांना प्रति शेतकरी 25,500 रुपये अनुदान मंजूर केलेलं आहे. एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1,21,000 शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटत आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आता जे काय बाकीचे राहिलेले महसूल मंडळे आहेत त्यांना जवळपास 51 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान पुन्हा भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटण्याची शक्यतासुद्धा वर्तवण्यात येत आहे. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील 3 महसूल मंडळे, जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळे. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा जालना. मित्रांनो, याच्या अगोदर राज्य सरकारच्या पहिल्या GRच्या माध्यमातून जवळपास जालना जिल्ह्यामध्ये गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जवळपास 5 तालुक्यामध्ये घोषित केलेला होता. त्या सर्व 5 तालुक्यातील शेतकऱ्यांना आता दुष्काळी अनुदानसुद्धा मंजूर केलेलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये आता बाकी राहिलेल्या 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळ घोषित केलेला आहे आणि आता दुष्काळ घोषित करून आता दुष्काळी अनुदानसुद्धा या 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर धुळे जिल्ह्यातील 28 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील 21 महसूल मंडळे आहेत, नागपूर जिल्ह्यातील 11, नाशिक जिल्ह्यातील 51 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे.
परभणी जिल्ह्यातील 39 महसूल मंडळे, पुणे जिल्ह्यातील 40 महसूल मंडळे, बीड जिल्ह्यातील 54 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील 81 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. भंडारा जिल्ह्यातील 1 महसूल मंडळी आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 18 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील याच्या अगोदर पहिल्या GRच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यामध्ये जवळपास दुष्काळ घोषित करून त्या शेतकऱ्यांना, लातूर तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रति शेतकरी 25,500 रुपये दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त लातूर जिल्ह्यातील 45 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे आणि आता या 45 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा दुष्काळी अनुदान प्रति शेतकरी 25,500 रुपये राज्य सरकार देण्याच्या तयारीमध्ये आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळे, वाशिम जिल्ह्यातील 44, सांगली जिल्ह्यातील 36, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 65 आणि महत्त्वाचा पुढचा जिल्हा सोलापूर, सोलापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र केलेले आहेत. जवळपास सोलापूर जिल्ह्यासाठी 689 कोटी रुपये निधी दुष्काळी अनुदानासाठी मंजूर केलेला आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान प्राप्त होणार आहे. परंतु सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळे वगळण्यात आलेली होती, परंतु दुसऱ्या GRच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळं ॲड करण्यात आलेली आहेत. आता फक्त या 46 महसूल मंडळांना राज्य सरकार दुष्काळी अनुदान देतंय का नाही देतंय हे सुद्धा बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि शेवटचा जिल्हा मित्रांनो हिंगोली, हिंगोली जिल्ह्यातील 17 महसूल मंडळांचा समावेश दुष्काळ घोषित केलेला आहे आणि यांना सुद्धा दुष्काळी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मिळण्याची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे आणि आता या दुष्काळ घोषित केलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना राज्य सरकार दुष्काळी अनुदान देते का हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु दुष्काळी अनुदान प्रति शेतकरी 25,500 रुपये भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण की आता सध्या तर GR निघणार नाही, कारण की आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आहे. परंतु लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्याबरोबर या महसूल मंडळातील या दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना राज्य सरकार दुष्काळी अनुदान मंजूर करू शकते. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.